गोंदिया जिल्ह्यातील नगरपरिषद हे विविध कारणाने नेहमीच गाजत असते आणि आज चक्क सकाळपासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख यांच्यासह शहर प्रमुख, युवासेना पदाधिकारी हे मुख्याधिकारी साहेबांना भेटण्यासाठी सकाळपासून ठिय्या आंदोलन करून त्यांच्या दालनात बसले असून अद्यापही दुपारपर्यंत सीईओ साहेब हे कलेक्टर ऑफिसला असल्याचे सांगून यांना भेट घेत नसल्याचे दिसून आले. त्यामुळे जोपर्यंत सीईओ साहेब भेटत नाहीत तोपर्यंत आम्ही त्यांच्या केबिनमधून हलणार नाही, अशी भूमिका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या जिल्हा प्रमुखांच्या कार्यकर्त्यांनी घेतली आहे.
मागील काही दिवसापासून आम्ही सीईओ साहेबांना कॉन्टॅक्ट करण्याची कोशिश करत आहोत, पण सीईओ साहेब आउट ऑफ रीच आहेत, कुठं आहेत माहीत नाही. आमच्या शिवसेना उबाठाच्याद्वारे आम्ही ते विविध मागण्या यांच्याकडनं केलेल्या आहेत. नगरपरिषदचे अनेक समस्या यांच्याकडे मांडलेल्या आहेत, पण एकाही समस्यावर यांनी निराकरण केलेलं नाही आहे. आताच 2-3 दिवसा अगोदर पेपर कटिंगला आलं होतं की 70 ते 80 MB जे वर्क म्हणजे नगरपरिषदमध्ये काम झालेले आहे, 70 ते 80 असे MB record गायब आहेत. तर नगरपालिका एक वाऱ्यावर चालून राहिली. तर म्हणजे सीईओ साहेबांनी याच्यावर लक्ष दिला पाहिजे यासाठी. आणि आज आमचे जिल्हाध्यक्ष साहेब, जिल्हाप्रमुख साहेब यासाठी बसले आहेत की जे त्यांनी सीईओ साहेबांकडे मागणी केली होती, नगरपरिषदमध्ये खूप सारा घोटाळा चालत आहे, खूप सारे अवैध काम चालत आहे, या सर्वांवर लक्ष देण्याकरिता आज आम्ही इथं बसलेलो आहोत. सीईओ साहेब जोपर्यंत येतील नाही तोपर्यंत आम्ही इथून कोणी पण हलणार नाही.
आमचे शिवसेना युवासेनाचे उद्धव बाळासाहेब ठाकरेचे सर्व कार्यकर्ता, पदाधिकारी यासाठी इथं आलेलं आहे की जनताचे या गोंदिया शहरमध्ये भरपूर त्रास होऊन राहिला आणि नगरपरिषद गोंदियाचे जे सीईओ साहेब आहे, आम्हाला वारंवार आम्ही इथं येत आहे, ते कधी म्हणतात की आम्ही मुंबईला गेलो, कधी किती कुठं गेलो आणि वारंवार सांगितलं की मी कलेक्टर ऑफिसला आहो. नगरपरिषद गोंदियाचे जे अधिकारी आहे त्यांनी नगरपरिषदला बसलं पाहिजे ना. आणि गोंदिया नगर परिषदचे इतकं भ्रष्टाचार चालू आहे, कोटी कोटी रुपयाचे भ्रष्टाचार आहे, त्याचे पत्राचा कोणताही जबाब याने आता शिवसाहेबांनी दिला नाही. आणि जे आता अतिवृष्टी झाली आहे तर अतिवृष्टीमध्ये जे लोकांचे आमच्या गोंदिया शहराचे भरपूर परिवार आहे त्यांची बिल्डिंग पूर्ण कोसळून जाणून त्याचे मृत्यू झाले आहे, त्याबाबतसाठी आम्ही पत्र दिलं होतं. त्यांनी आज सीईओ साहेबांनी आणि त्याचे डिपार्टमेंटच्या लोकांनी आत्तापर्यंत आम्हाला कोणतंही उत्तर दिलेले नाही. दुसऱ्यासाठी आम्ही आलो की सीईओ साहेब तुम्ही भेटा तो सही, तो सीईओ साहेब आम्हाला इथं भेटलेच नाही. तुम्ही स्वतः पाहिलं असणाऱ्या जमिनावर अनुग्रहित अकायदेशीर लोक इथं वसुली करत आहे आणि लोकांचे गरीब माणसांचे पैसे घेत आहे. परिषदेच्या सीईओ साहेबांच्या जे केबिन आहे अधिकारीच्या, त्या केबिनमध्ये प्रशासकीय अधिकारी त्या केबिनला आम्ही बसलो आहे. ज्यापर्यंत सीईओ साहेब येत नाही आणि जे भ्रष्टाचार नगरपरिषदेला होत आहे त्या भ्रष्टाचाराचे कोणताही जबाब देत नाही त्यापर्यंत आमच्या शिवसेना आणि युवा सेनाच्या उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या कोणताही कार्यकर्ता जाणार नाही.